श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय गुरु Gorakhnath. तर तुम्हाला माहिती आहे का, धर्मनाथ बीज हे नुसते एक मंत्र नाही, तर नाथ संप्रदायातील गुप्त शक्तीचे प्रवेशद्वार आहे. हे जे साधक हे बीज जपतात त्यांच्या जीवनातील अडथळे, भीती, दारिद्र्य आणि नकारात्मक शक्ती दूर होतात असं मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत धर्मनाथ बीज म्हणजे काय, नाथ संप्रदायात याचे महत्त्व काय आहे, बीज जपल्याने काय लाभ होतात आणि हे बीज जपताना कोणती चूक करू नये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आहे अतिशय प्रभावी एक रहस्य. तर धर्मनाथ कोण होते? नाथ संप्रदायात 9 नाथ अत्यंत प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये धर्मनाथ महाराज हे करुणा, तपश्चर्या आणि सिद्धी यांचे प्रतीक मानले जातात. धर्मनाथ हे धर्माचा मार्ग दाखवणारे, सत्य, संयम आणि साधनेचा उपदेश करणारे आणि शिष्याला आध्यात्मिक उंचीवर नेणारे गुरु होते. तर धर्मनाथ म्हणजे काय? धर्मनाथ बीज म्हणजे एक सूक्ष्म शक्तीचा मंत्र, जो साधकाच्या अंतःकरणात स्थैर्य, श्रद्धा आणि आत्मबल जागृत करतो. नाथ संप्रदायात बीज मंत्राला गुरुकृपेचा शब्द मानला जातो. हे बीज उच्चारत असताना मन, वाणी आणि देह शुद्ध असणे फार महत्त्वाचे आहे. आता आपण पाहूया धर्मनाथ बीज जपल्याने काय लाभ होतात. तर श्रद्धेने आणि नियमाने जप केला तर जीवनातील अडथळे हे कमी होतात, भीती व नकारात्मक विचार दूर होतात, मन शांत आणि स्थिर होतं, गुरुकृपा प्राप्त होते, आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग खुला होतो. अनेक साधक सांगतात की धर्मनाथ बीज जपामुळे त्यांना अचानक योग्य मार्गदर्शन आणि निर्णयक्षमता मिळाली आहे. तर आता आपण जाणून घेऊ धर्मनाथ बीज जप कसा करावा. तर यासाठी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तात किंवा संध्याकाळच्या वेळी जप करण्यासाठी बसायचे आहे. यासाठी आपल्याला एक स्वच्छ जागी बसून Gorakhnath किंवा नाथ परंपरेचे स्मरण करून मन शांत करून जप सुरू करायचा आहे. जप करताना फोन, बोलणं किंवा चंचलता टाळावी. सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे काही लोक ही चूक खूप वेळा करतात की फक्त ऐकून हसत खेळत जप करू नका. बीज मंत्राची थट्टा किंवा अविश्वास करू नका. अहंकाराने जप करू नका. नाथ संप्रदायात सांगितले आहे, बीज श्रद्धेने जपलं तरच ते जागृत होतं.
धर्मनाथ बीज जप करताना जर मनातून गुरुचं नाव निघालं तर समजा नाथकृपा तुमच्यावर झाली आहे. हा अनुभव शब्दात सांगता येत नाही, तो फक्त अनुभवायचा असतो. तर आपल्याला ओम नमो धर्मनाथाय हा मंत्राचा जाप हा सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. ओम नमो धर्मनाथाय हा जप तुम्ही अगदी भक्तिभावनेने व मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवून जपू शकता. यासाठी कोणत्याही प्रकारची दीक्षा नाही घेतली तरी चालते. हा जप तुम्ही नित्यसाधनेसाठी देखील करू शकता. आता या मंत्राचा अर्थ काय आहे? ओम म्हणजे परमशक्ती, नमो म्हणजे नमस्कार किंवा शरणागती आणि धर्मनाथाय म्हणजे धर्मनाथ महाराजांना. तर मी धर्मनाथ महाराजांना शरण जातो असा याचा भावार्थ आहे. हा जप आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी एक माळ किंवा 3 माळ करायचा आहे. म्हणजेच 108 वेळा या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे व हा जाप करत असताना आपले मन हे स्थिर ठेवायचे आहे. प्रत्येक वेळी जपाच्या आधी मनात म्हणावे, जय गुरु गोरखनाथ, जय धर्मनाथ. सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे नाथ संप्रदायातील खरे बीजमंत्र हे पुस्तकात, इंटरनेटवर किंवा ऐकून जपायचे नसतात. ते फक्त गुरुदीक्षेतूनच दिले जातात. म्हणून दीक्षा नसेल तर ओम नमो धर्मनाथाय हाच मंत्र सर्वोत्तम आहे. हा जप तुम्ही श्रद्धेने केल्यास तुमचे मन शांत होते, नकारात्मकता कमी होते, गुरुकृपेचा अनुभव येऊ लागतो, हळूहळू साधनेची ओढही निर्माण होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय नाथ नक्कीच लिहा. हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पोहोचा ज्यांना नाथ संप्रदायाची खरी माहिती हवी आहे. जय गुरु गोरखनाथ, जय धर्मनाथ.